नित्यानन्दकरी वराभयकरी सौन्दर्यरत्नाकरी निर्धूताखिलघोरपापनिकरी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचलवंशपावनकरी काशी।
ताई नमस्कार, कसे जेवण? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते सागर सहारे पनवेलचे आहेत, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. ताई नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे. तुम्हाला आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयात जेवण लाभलं आहे ते सागर सहारे पनवेलचे आहेत, त्यांनी आज आपल्याला अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार, कसे जेवण? बरं, आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयात जेवण लाभलं आहे ते सागर सहारे पनवेलचे, त्यांना आज आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला अन्नदान. धन्यवाद. दादा, आवडलं जेवण? धन्यवाद. आवडलं का जेवण? ओके. अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते सागर सहारे पनवेलचे आहेत, त्यांनी आपल्याला आज अन्नदान केले आहे. धन्यवाद. नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे, आवडलं? तुम्हाला आवडलं जेवण? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते सागर सहारे पनवेलचे, त्यांना आपला उपक्रम आवडला आणि त्यांनी आपल्याला आज अन्नदान केलं आहे. धन्यवाद. किती आवडलं का जेवण?